प्रशिक्षणार्थी बसलेले होते गेल्या 5 दिवसांपासून, त्यांच्या मागण्या होत्या. आज त्यांनी तुम्ही भेटला, त्यांना उपोषण सोडले. नेमकी त्यांची मागण्या काय होत्या आणि तुम्ही कशा पद्धतीने निरसन करणार?
नाही, शेवटी शासन म्हणून आमची जबाबदारी आहे की अशा आंदोलकांना आम्ही भेटलं पाहिजे, त्यांच्या शंकांचं निरसन केलं पाहिजे आणि त्यांनी एक शासन स्तरावर बैठकीचं आयोजन करावं असं महाराजांनी देखील सांगितलेलं आहे. महाराज देखील उपोषणाला बसलेले होते, तर त्यांच्या विनंतीला आणि सूचनेला मान देऊन 15 दिवसाच्या आत एक बैठक लावण्याचा नक्की नियोजन माझ्याकडनं केलं जाईल. या संदर्भामध्ये मी शासनाच्या मुख्यमंत्र्यांशी, उपमुख्यमंत्र्यांशी देखील बोलेन आणि याच्यातनं सकारात्मक निर्णय होण्यासाठी प्रामाणिकपणानं प्रयत्न करेन.
काल हसन मुश्रीफनी सांगितलेले आहे की मुख्यमंत्री अजित पवार व्हावं यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावे म्हणून.
नाही, मला असं वाटतं की आजचा कार्यक्रम हा कार्यशाळेवर आहे. मुख्यमंत्री कोण होणार नाही होणार याच्यावर आपण नंतर बोलू, ते जनता ठरवत असतं, मी एकटा ठरवून उपयोगाचं नसतं. त्याच्यामुळं मला असं वाटतं की एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना या मुलांसाठी घेतलेला निर्णय आहे, तो त्यांना कशा पद्धतीनं न्याय मिळेल यासाठी माझा प्रयत्न राहील. आणि अजून एक मला या ठिकाणी तुम्हाला सांगितलं पाहिजे की जो एक महत्त्वाचा विषय हा कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये हत्तीणीचा, माधुरी हत्तीणीचा जो सुरू झालेला आहे, त्याच्यामध्ये शिवसेनेची आमची भूमिका स्पष्ट आहे की सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला आहे त्याच्याबद्दल न्यायालयीन बाब पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन ती माधुरी हत्तीण ही पुन्हा एकदा होती त्या ठिकाणी आणावी या संदर्भातलीच आमची भूमिका असल्यामुळं मला असं वाटतं की यासाठी जो काय आम्हाला प्रयत्न करावा लागेल तो प्रयत्न आम्ही करू. मी स्वतः रिलायन्सचे आनंदजी अंबानी जे आहेत त्यांच्याशी देखील संपर्क साधणार आहे, त्यांच्या काही लोकांशी मी संपर्क साधलेला आहे आणि मला असं वाटतं की ते देखील याच्यामध्ये सकारात्मक आहेत. त्यांना फक्त सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला आहे त्याच्याबद्दलची थोडी जी अडचण आहे ती दूर करण्यासाठी आजच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी देखील बैठक घेतलेली आहे आणि आम्ही कोल्हापूर सांगलीवासियांबरोबर आहोत. या हत्तीणीला पुन्हा एकदा आणण्यासाठी शासन देखील जोरदार प्रयत्न करणार आहे.
रक्तदानाच तिकडे घेऊ काही.
आज मंत्री आले होते, तुम्ही त्याने काय निवेदन दिलं, काय काय झालं?
मंत्री महोदय आले ते, माननीय उदयजी सामंत साहेब आले ते, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं की 2 दिवसामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट घालणार आणि सकारात्मक चर्चा होईल. त्यानंतर एक शिष्टमंडळाची एक मिटिंग लावतो म्हणून सांगितलेलं आहे, 15 दिवसाची मुदत दिली आहे. तर ह्याच्यामध्ये जर समाधानकारक हे सगळं घडवत असताना आमचे सांगली जिल्ह्याचे जे जिल्हाध्यक्ष आहेत महेंद्रजी चंडाळे साहेब आहेत, परत कुलदीप देवकुळे आहेत, त्यानंतर आमचे बालाजी पाटील चाकूरकर आहेत, ते सगळे मंडळी आहेत, युवा प्रशिक्षण माझ्यासोबत आहेत आणि तालुक्यातले सगळे पत्रकार बांधव माझ्यासोबत आहेत, जिल्ह्यातले सगळे पत्रकार बांधव माझ्यासोबत आहेत. या सगळ्या गोष्टी होत असताना आम्ही हक्काच्या लढ्यासाठी 5 दिवस आम्ही आंदोलन केलं, पण जर सकारात्मक दृष्टीतून आमचा जर विचार नाही झाला तर आम्ही येणारं पुढचं जे आंदोलन असेल किंवा पुढची जी दिशा असेल, आम्ही सांगलीच्या कृष्णामाई घाटावरती आम्ही आंदोलनाला बसलो होतो, तिथं आमचा विचार केला गेला नाही, तिथून डावललं गेलं. पण ज्या गोदावरीच्या नदीमध्ये नाशिकला हजारो भाविक त्या ठिकाणी येतात, लाखो भाविक कुंभमेळ्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी येतात, तिथं दर्शन घेऊन त्या ठिकाणी पवित्र होतात. मग माझे 1,34,000 विद्यार्थी त्या ठिकाणी घेऊन जाऊन मी ते गोदावरीच्या नदीमध्ये जाऊन तिथं आंघोळ करून त्या ठिकाणी मी उपोषण करण्याचा निर्णय देखील मी आत्ताच मी डिक्लेरेशन करतो. जर आमच्या समाधानकारक या गोष्टी सगळ्या जर नाही झाल्या तर दुसरं जे उपोषण असेल माझं ते नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या काठावरती असेल. जोपर्यंत त्या मुलांना हक्काची भाकर मिळत नाही तोपर्यंत हा माझा लढा असणार आहे. त्यामध्ये आज बघितलं तर अनेक कुंभमेळ्यामध्ये अनेक संत महंत येतात, पण तिथं जर सगळे बाहेरचे देशातले लोक पवित्र होत असतील तर माझे प्रशिक्षणार्थी का पवित्र होणार नाहीत? म्हणून माझा हा निर्णय आहे. मला खात्री आहे एकनाथ शिंदे साहेब आणि उदय साहेब शिंदे साहेब खूप चांगल्या पद्धतीने निर्णय ह्या ठिकाणी आम्हाला 5 जणांच्या आंदोलनामध्ये फलित प्राप्त झालं की एक कॅबिनेट मंत्री ह्या ठिकाणी आले, त्यांनी स्वतः शब्द दिला, ज्यांना भेटण्यासाठी आम्ही व्याकुळ होतो.
5 दिवसाच्या आंदोलनात काय मिळवलं तुम्ही? काय मिळालं तुम्हाला?
मुंबईमध्ये आझाद मैदानात ते आंदोलन केलं तेव्हा कुठं आमची दखल घेतली नाही, पण आज त्यांनी स्वतः ह्या ठिकाणी आले आणि आम्हाला शब्द दिला, आमची भेटीचं आश्वासन दिलं आणि 2 दिवसात एकनाथ शिंदे साहेबांची मिटिंग लावतो म्हणून सांगितलं.